श्री स्वामी समर्थ. एका नगरामध्ये महादेवाचे एक भव्य मंदिर होते. त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी दूरदूरून भक्तजन महादेवाचे दर्शन घेण्यासाठी येत होते. श्रावण महिना होता. दूरदूरून भक्त भगवान महादेवाला जल अभिषेक करण्यासाठी आले होते. मंदिराच्या आजूबाजूला भक्तांची खूप गर्दी होती. तेव्हा अचानक आकाशात वीज चमकली आणि सोन्याचं एक ताट खाली आलं. त्याचबरोबर आकाशवाणी झाली की जो कोणी भगवान महादेवाचा खरा भक्त असेल त्यालाच हे ताट मिळेल. मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या सगळ्या भक्तांनी ही आकाशवाणी ऐकली होती. हळूहळू लोकांची गर्दी झाली. जे लोक मंदिराची देखभाल करत होते त्यांना तर पूर्ण विश्वासच होता की हे ताट आपल्यालाच मिळेल. त्यामुळे ते सगळ्यात पुढे जाऊन उभे राहिले. सगळ्यात पहिल्यांदा एक ब्राह्मण पुढे आला आणि म्हणाला, हे बघा, मी प्रतिदिन महादेवाला जल अभिषेक करतो, त्यामुळे सगळ्यात जवळचा भक्त मीच आहे, त्यामुळे हे ताट मलाच मिळायला हवं. एवढं बोलून त्या ब्राह्मणाने ते ताट उचललं. जसं त्या ब्राह्मणाने ते ताट उचललं, ते ताट लगेच पितळेचे झालं. हे पाहून ब्राह्मण खूपच लज्जित झाला आणि पुन्हा त्याने ते ताट त्याच जागेवर ठेवलं आणि तो तिथून निघून गेला. अशा प्रकारे तिथं उपस्थित असलेल्या सगळ्या ब्राह्मणांनी स्वतःची परीक्षा घेतली, पण तिथे असलेल्या भक्तांमध्ये कोणीच खरा भक्त नव्हता. सर्वांनी ते ताट परत त्याच जागेवर ठेवून तिथून निघून गेले. त्यानंतर त्या राज्याच्या राजाचं आगमन त्या मंदिरामध्ये झालं. राजा पुढे आला आणि म्हणाला, मी महादेवाच्या मंदिरासाठी खूप मोठी दक्षिणा दान केली आहे, त्यामुळे हे ताट मलाच मिळायला हवं. एवढं म्हणून राजाने पुढे येऊन ते ताट उचललं. जसं राजाने ते ताट उचललं त्या क्षणी ते ताट तांब्याचं झालं. हे पाहून तो राजा पण लज्जित झाला. राजाने पण ते ताट त्या जागेवर ठेवून एका बाजूला जाऊन उभा राहिला. यानंतर अशा प्रकारे एकापेक्षा एक दानवीर, महात्मा आणि भक्त आले आणि ताट उचलू लागले, पण कोणाच्याच हातामध्ये पितळ तर कोणाच्या हातामध्ये तांब्याचं ताट झालं, पण कोणाच्याच हातामध्ये सोन्याचं ताट झालं नाही. तेव्हा लोकांना समजलं की आपल्यामध्ये कोणीच महादेवाचा खरा भक्त नाही. त्याचवेळी एक शेतकरी तेथे आला. तो बिचारा कितीतरी महिन्यानंतर आज श्रावण सोमवारच्या शुभमुहूर्तावर भगवान महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आला होता. गरिबी आणि संसाराच्या त्या ओझ्याखाली दबलेला दिवसरात्र शेतामध्ये कष्ट करून स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह तो करत होता. तो मंदिरात येत होता तेव्हा रस्त्यामध्ये त्याला एक भिकारी भेटला आणि खाण्यासाठी काहीतरी मागू लागला. शेतकऱ्याला त्या भिकाऱ्यावर दया आली आणि स्वतःसाठी त्यांनी जी शिदोरी आणली होती ती शिदोरी त्याने त्या भिकाऱ्याला दिली. आकाशात झालेल्या आकाशवाणीबद्दल त्यालाही माहीत होतं, त्यानेही ते ऐकलं होतं, पण त्याने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तो सरळ देवळात गेला आणि देवाचे दर्शन घेऊन बाहेर आला. प्रदक्षिणा करून जाऊ लागला तेव्हा पाठीमागून एक व्यक्ती म्हणाला, भाऊ, तुम्ही पण त्या ताटाला उचलून पहा. आम्ही तर ते ताट उचलून पाहिलं, आमची भक्ती तर दोन कवडीची पण नाही. आता तुम्ही पण हात लावून बघा, सोन्याचं ताट मिळेल किंवा नाही मिळेल, परंतु तुम्हाला माहीत तरी होईल ना.
की तुमच्या भक्तीमध्ये किती सत्य आहे. लोकांनी खूप आग्रह केल्यानंतर शेवटी त्या साध्या भोळ्या शेतकऱ्याने जाऊन ते ताट उचलले. जसं त्याने त्या ताटाला उचललं तेव्हा लोक आश्चर्यचकित झाले. ते सोन्याचं ताट चमकू लागलं. हे सगळं पाहून लोक खूप आनंदी झाले. सगळे लोक त्या शेतकऱ्याचा जय जयकार करू लागले आणि म्हणाले, दादा, तूच खरा भक्त आहेस. आता आम्हाला पण सांग की तू देवाची भक्ती कशी करतोस, ज्यामुळे प्रभू तुझ्यावर एवढे प्रसन्न आहेत. तेव्हा तो शेतकरी म्हणाला, मी कोणतीच भक्ती करत नाही. मी फक्त दिवसभर माझ्या शेतामध्ये काम करतो आणि थोडा वेळ काढून गरजू लोकांची मदत करतो. या व्यतिरिक्त मी कोणतेच विशेष कार्य करत नाही. लोक म्हणू लागले, तू लोकांची मदत का करतो? शेतकरी हसून म्हणाला, समाधान, शांती. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा हसू पाहून मला जो आनंद, जी शांती मिळते त्याला मी शब्दात सांगू शकत नाही. कदाचित हेच कारण आहे की देव माझ्यावर प्रसन्न आहे. भक्तांनो, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, सत्कर्माचा आरंभ दुःखाने होतो आणि अंत पण दुःखानेच होते. शेकडो मैल यात्रा करूनही तुम्ही जर दुसऱ्यांचे मन दुखत असाल तर तुमची ती तपस्या, साधना आणि भगवान महादेवाचे घेतलेले दर्शन हे शून्य आहे. आशा करते ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना.